परंतु whatever you resist persist हे वाक्य मी तुम्हाला सांगितलं होतं. ज्याला तुम्ही विरोध करताय गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये अधिक बलवान होत आहे. Whatever you resist that persist. आपल्या अनेक वाईट गोष्टी जीवनातल्या नको असतात, परंतु तरी त्या आपण लांब करायचा प्रयत्न करत असताना त्या अधिकाधिक वाढत जातात. आणि निगेटिव्ह गोष्टींच्या बाबतीत, वाईट गोष्टींच्या बाबतीत जास्त घडतं. मला असं वागायचं नसतं, मग मी जो जो विचार करतो नेमकं तसं माझ्या हातून घडत राहतं. मला दररोज सकाळी उठून व्यायाम करायचं म्हटलं झोप आपोआप जास्त यायला लागते. मला कमी खायचं म्हटलं की भूक आपोआप जास्त लागायला लागते. असं का होतं? तर लक्ष ठेवा, आज खूप महत्त्वाची गोष्ट आपण शिकतो की आपल्या प्रत्येक कृतीमागे, म्हणजे करेक्शनच्या प्रत्येक कृतीमागे, म्हणजे सुधारण्याच्या प्रत्येक कृतीमध्ये चार स्टेजेस आहेत, चार पायऱ्या आहेत. पहिली स्टेज म्हणजे मनुष्य दुर्गुणी असतो, म्हणजे मनुष्य चुकीचा वागत असतो किंवा मनुष्याला कुठली तरी व्याधी असते, म्हणजे आजारपण आहे. But that stage is called as unconsciously incorrect. Unconsciously incorrect म्हणजे जाणीवेच्या पलीकडे, जाणीव नसताना सुद्धा काहीतरी चूक असणं, अनकॉन्शियसली इनकरेक्ट. वागण्यामध्ये, स्वभावामध्ये आपण माझ्या नकळत घडतं हे सगळं. तसं आजार, रोग, व्याधीसुद्धा नकळतच येत असतात. That stage is called as unconsciously incorrect, म्हणजे अभानावस्था चूक, म्हणजे भानावर नसताना चूक घडते. मग मनुष्य जर सुधारायला मागतो, सुधारायला बघतो, ओके, त्याला काय करावं लागतं? त्याला भानावर येऊन, म्हणजे कॉन्शियसली इनकरेक्ट आहोत हे बघावं लागतं. त्याला कॉन्शियसली बघावं लागतं की आपण इनकरेक्ट आहोत. म्हणजे काय? चुकीची जाणीव, आपण चुकतो आहोत, अर्थात चुकीची जाणीव म्हणजे सभान, चूक सभानता, कॉन्शियसली इनकरेक्ट. ही सेकंड स्टेज आहे नेहमी, की आपण चुकतो आहोत, इनकरेक्ट आहोत आपण, की आपल्या वागण्यामध्ये, आपल्या शरीरामध्ये, आपल्या आहारामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या कृतीमध्ये काहीतरी इनकरेक्ट आहे ह्याची जाणीव होणं म्हणजे कॉन्शियसली इनकरेक्ट, अर्थात चूक सभानता. त्यानंतर तिसरी स्टेज आहे इथे. आता आपण जाणीवपूर्वक जाणलंय, आपण जाणले आता की काही चुकतंय ते, मग आपण सुधारायला बघतो. म्हणजेच काय, तर आपण consciously correct राहायला बघतो, बरोबर? म्हणजे आपण जाणीवपूर्वक बरोबर म्हणजे अचूक राहण्याचा प्रयत्न करतो, बरोबर? जाणीवपूर्वक, ओके, आपण बरोबर म्हणजे अचूक राहण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे consciously correct, बरोबर? आणि मग ह्याची एकदा सवय झाली consciously correct राहण्याची, मग आपण अनकॉन्शियसली करेक्ट राहायला लागतो, म्हणजे सवयीने अचूक, बरोबर? अभानपणे अचूक, सवयीने अचूक. ह्या चार स्टेजेसमधून गेल्याशिवाय कोणी आपल्या जीवनातली, आपल्या स्वभावातली, आपल्या मनातली, आपल्या देहातली चूक नीट करू शकत नाही. These are the four stages.